मिरजेत एकाच्या डोक्यात रॉड घालून जखमी केल्याची घटना. पूर्वीचा वादवरून हाणामारी, दोन जण जखमी. मिरज म्हैसाळ रस्त्यावरील प्रगती पॅलेस समोर आज एकाच्या डोक्यात रॉड घालून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. मुस्ताक मोमीन हा गंभीर जखमी झाला आहे. राज फॅब्रिकेशनमधील तो कामगार असून के जी एन फर्निचर दुकान मालकाने तसेच कामगारांनी त्याला मारहाण करून जखमी केले आहे. मासूम पठाण, तालुकादार पठाण, हुसेन पठाण, आलाशे सुतार असे अन्य कामगारांनी त्याला मारहाण केली. या मारहाणीमध्ये एक चारचाकी वाहन आणि काही नुकसान झाले आहे. मिरज शहर पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी मोठा बंदोबस्त लावला असून जखमींना मिरज शासकीय रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. मागील काही वाद असल्याने आज ही मारामारीची घटना घडल्याचे समजते. या मारामारीत दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत.
म्हणून घ्यावं. मग हलवू नको. छोड चार.
अरे
माझा भाऊ पगार मागायला गेला होता, तिथं सिगरेट पेत होता. त्यांचा धुवा गेल्यामुळं माझ्या भावाला, दोन भावाला मारहाण केल्यात आणि माढा कॉलनी इथं मासूम हुसेन आणि दोघं तिघांनी ह्यांना मारहाण केल्यात.
आणि दोघांच्या चौघ जण
हां, आठ दहा जण होते,
कामगारांनी.
कामगार बी होते.